नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे जांभळाचं सरबत किंवा जामुन शॉट. तुम्ही याला असंही म्हणू शकता. खूपच हेल्दी, खूपच टेस्टी, रिफ्रेशिंग ड्रिंक आहे आणि फक्त पाच मिनिटांमध्ये हे ड्रिंक आपण तयार करणार आहोत. जर का तुम्ही यापूर्वी हे सरबत ट्राय नसेल केलं तर हे सरबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. जामुन शॉट किंवा जांभूळ सरबत बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्राम जांभूळ घेतले आहे. इथे मी मध्यम आकाराचे जांभूळ घेतले आहे. तुम्ही यापेक्षा लहान किंवा यापेक्षा मोठ्या आकाराचे सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी दोन पद्धत वापरली आहे. तर सर्वप्रथम सुरीने त्याच्यावरील स्किन काढून घ्यायची आहे आणि दुसरी पद्धत म्हणजे एक एक जांभूळ हातामध्ये घेऊन थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे त्याच्या आतील बी आपोआप बाहेर पडेल. ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर अशाच पद्धतीने सर्व जांभळातील बी मी इथे काढून घेतली आहे. त्याचबरोबर चिमूटभर काळं मीठ घेतलं आहे, दोन चमचे साखरेची पावडर घेतली आहे. इथे मी चार ते पाच ग्लास जांभळाचं सरबत बनवत आहे, तर त्यासाठी एवढ्या क्वांटिटीमध्ये मी सर्व साहित्य घेतले आहे. त्याचबरोबर एक ग्लास भरून थंडगार पाणी घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा ते बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन ग्लास डेकोरेट करून घेतले आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन ते तीन बर्फाचे खडे घेतले आहे. अर्धा अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकून तयार केलेला जांभळाचा सरबत किंवा जांभूळ शॉट यामध्ये टाकला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. फक्त पाच मिनिटांमध्ये तयार केलं आहे जांभळाचं सरबत किंवा जामुन शॉट. खूप सोपी रेसिपी आहे, खूप हेल्दी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.